नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि चॅनलला तुम्ही करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डिक दहा बाजार भाव पाच रुपये ते पंचवीस रुपये बोर्डिकची आज मार्केट गुलछडी बाजारभाव एकशे चाळीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे ऐश्वर्या येलो शेवंती ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव बाग्यश्री वाईट साठ रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो प्रति किलो आज शेवंती वाईट मार्केटमध्ये पौर्णिमा वाईट शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा वाईट शेवंती मार्केटमध्ये विकलेली पार्सली पालागड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याचे मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव बा। कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव बा। शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो पिवळा झेंडू पंधरा रुपये ते तीस रुपये लाल झेंडू मोठा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकायलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोप्या पाच रुपये ते पंचवीस रुपये प्रति गड्डे आज सोप्याचे मार्केटमध्ये विकले आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा पंच पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता कापरी बाजारभाव चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जेरबिरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच कार्निशन शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच गुलछडी काडी डबलचे पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच पिंक डिझी पन्नास रुपये ते सत्तर रुपये कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच बोडेज गुलाब टुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोडेच गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफूल शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रति पंच आज शोभेवंत सूर्या पुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा पुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही जिप्सोफिला शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिपंच आज जिप्समध्ये विकली आहे बंडल दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच बिजली बाजारभाव वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शे शेवंती भाव सेंट वाईट चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट वाईट ची मार्केट विकलेली आहे स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज स्टॅटस बंडल मार्केट विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केट विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे पौर्णिमा येलो शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये बंच आज कलर गुलाब मध्ये विकलेला आहे गोल्डन डीजी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिपंच आज गोल्डन डी जे मार्केट विकलेली आहे काकडा बाजार भाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केट विकलेला आहे